Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा.
भोसरीचे क्रीडाप्रेमी आमदार महेशदादा लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरामध्ये पहिल्यांदाच आयोजित होत असलेला हिंदूभूषण क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीस मोठ्या दिमाखात आणि जल्लोषात साजरा करण्यात येणार आहे. दिनांक दहा नोव्हेंबर ते दिनांक वीस नोव्हेंबर दरम्यान संपन्न होणाऱ्या या महोत्सवात विविध खेळांचा भव्य असा अनोखा संगम अनुभवायला मिळणार आहे. यात प्रामुख्यानं कबड्डी स्पर्धा, कुस्ती स्पर्धा, क्रिकेट स्पर्धा, फुटबॉल स्पर्धा, धावण्याची स्पर्धा, खो खो स्पर्धा, गोळाफेक स्पर्धा, स्केटिंग स्पर्धा, स्विमिंग स्पर्धा, बुद्धिबळ स्पर्धा, कॅरम स्पर्धा, कराटे स्पर्धा घेण्यात येणार आहेत. सबंध तरुणाईच्या जोशाला नवी दिशा देणारा खेळाडू वृत्तीचा आणि क्रीडा संस्कारांचा प्रेरणादायी सोहळ्याचा सर्वांनी नक्कीच अनुभव घ्यावा असं आवाहन संयोजकांच्या वतीनं करण्यात आलंय. चला एकत्र येऊया, खेळाडू घडवूया आणि दादांच्या प्रेरणेनं नव्या उंची गाठूया. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokneta News Maharashtra चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.